धर्मवीर मी बोलो तो, बोलते बोला ना आज बसनेशि कैसी संधि मिले मैं बोलो तुम्हें खाली बस तुम्हारा संधि मिलना है भास्कर जाधव मी बोलो कि बोला जाधव साहब तुम्हारा संधि मिलना है देना बसनेशि कैसी मिले संधि अरे सुनील मी बस दे आज मुख्यमंत्री बोलता त्यांचं बोलले झाल्यानंतर त्यामुळे तुम्हाला संधी मिळेल अध्यक्ष महाराज काल धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या मारेकराचं म्हणजे औरंग तुम्हाला बोलायचं नाही तुम्हाला बोलायचं नाही मी बोलले बोला धर्मवीर संभाजी महाराजांच्या मारे करायचं म्हणजे औरंग्याच गोडवे या ठिकाणी अबू आजमीने गायलं खरं म्हणजे अबू आजमीचा निषेध करायला पाहिजे अबू आजमीचा धिक्कार करतो अबू आजमी तर या ठिकाणी धिक्कार करत असताना या ठिकाणी आणि म्हणून आबू आझमी यापूर्वी देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अतिशय चुकीचं वक्तव्य केलं होतं आणि म्हणून त्यावेळेस हा वारंवार आबू आजमी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा जाणीवपूर्वक अपमान करतो हा खरं म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांनी देशासाठी बलिदान केलं आपला प्राणांचं बलिदान केलं पण धर्म बदलला नाही अशा संभाजी महाराजांचा शिवाजी महाराजांचा अपमान करणं म्हणजे हा आबू आजमी देशद्रोही आहे देशद्रोही देशद्रोहाला या, या सभागृहामध्ये दे बसण्याचा अधिकार आज़्मी आज़्मी या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार या देशद्रोही अबू आजमी याला नाहीये आणि म्हणून आपण छावा बघा रईस छावा छावा बघा छावा छावा सिनेमा बघा या छत्रपती संभाजी महाराज दिवस त्यांचे डोळे काढले त्यांचे काढले त्यांची जीभ छाटली अंगाची सायटी सोडली त्याच्यावर मीठ टाकलं आणि असं केलं अपमान आणि या ठिकाणी त्यांचे हलाल केले चाळीस दिवस अत्याचार केले धर्म बदला म्हणून सांगितलं अशा औरंगेच या ठिकाणी गोडवे गाणे म्हणजे अपमान आहे आपल्या देशभक्तीचा अपमान आहे आणि म्हणून मी एवढं सांगतो देश धरम पर मिटने वाला, देश धरम पर वाला शेर शिवा का छावा था महापराक्रमी परम एकी शंभू राज वर्षात एकोण लढाया जिंकल्या भज लढाया अरे लाज वाटली पाहिजे हे पाने आणि तुम्ही जा या ठिकाणी एकोण लढाया जिल्या आणि या औरंगजेबने या औरंगजेबाने आपली मंदिर तोडली मंदिर हातोडून टाकली आया बहिणींचा अत्याचार केला आया बहिणींचा बलात्कार झाले आणि असा हा माणूस हा औरंगजेब या तो बापाला कैद केलं मुलाला मारून टाकलं सत्तावीस लोकांना मारलं हा क्रूर करणार आणि म्हणून याला निलंबित झालं पाहिजे याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे दा अबू आझमी निलंबित झाला पाहिजे आणि त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे